यानंतर बघूयात इतरही Batmya थोडक्यात. जेजुरीमध्ये आज सोमवती यात्रेला सुरुवात झाली आहे. सकाळी 9 वाजेपर्यंतच अमावस्येचा पर्वकाळ असल्यामुळे पहाटे 3 वाजताच मल्हारी म्हाळसाचा उत्सव मूर्ती पालखीमध्ये घालून कऱ्हा स्नानासाठी काढण्यात आल्या. पेशव्यांची इशारत, सनई चौघड्यांच्या सुरामध्ये आणि सदानंदाच्या जयघोषात खांदेकरी मानकऱ्यांनी पालखी उचलण्यात आली. बंदुकीच्या फैरीतून सलामी सुद्धा देण्यात आली. गडकोटातील मुख्य मंदिराला प्रदक्षिणा घालून सोहळ्यानं गडकोटाबाहेर प्रस्थान ठेवलं. शिर्डीच्या साई मंदिरात सुद्धा लक्ष्मी कुबेर पूजन पारंपरिक पद्धतीनं पार पडलंय. वेदमंत्रांच्या घोषामध्ये साई मंदिरामध्ये लक्ष्मी कुबेर पूजन करण्यात आलं. देशभरातील लाखो साई भक्त शिर्डीमध्ये साई दरबारी आपली दिवाळी साजरी करतात. नंदादीप आणि लेंडी बागेमध्ये दीपोत्सवही साजरा करण्यात आला. लक्ष लक्ष दिव्यांनी साई मंदिर परिसर उजळून निघालाय, तर साईबाबांच्या मूर्तीला करोडो रुपयांच्या सुवर्ण आभूषणांचा साज चढवण्यात आलाय. साई मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. मंदिर परिसरातील विविध आकाशकंदील भाविकांचं लक्ष वेधून घेतात. देशभरामध्ये लक्ष्मीपूजनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये 5000 दिव्यांची आरास करण्यात आली. तसंच देवाला सुवर्ण अलंकारांचा साज सुद्धा सजवण्यात आला. या सुवर्ण संपूर्ण रोषणाईमध्ये विठुरायाचं मंदिर अगदी सोन्यासारखं झळाळून निघालं होतं. दहशतवाद्यांशी लढताना अहमदनगर जिल्ह्यातल्या कोपरगाव तालुक्यातल्या दहिगाव बोलका इथल्या जवानाला वीरमरण आलं. गावात हजारो दीप प्रज्वलित करत गावातील नागरिकांनी शहीदाला श्रद्धांजली वाहिली आहे. गावातून फेरी काढत हजारो पणत्या लावून शहीद जवान सुनील वलटे यांना साश्रुनयनांनी मानवंदना दिली. लवकरच ग्रामस्थ शहीद जवानांच्या स्मारकाचं भूमिपूजन करणार असून गावाच्या प्रवेशद्वाराला शहीद सुभेदार सुनील वलटे यांचं नाव देण्यात येणार आहे. खासदार सुप्रिया सुळे आणि पती सदानंद सुळे यांच्यासह पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं. सुप्रिया सुळेंनी सुजलाम सुफलाम maharashtra व्हावा यासाठी विठ्ठलाकडे साकडं घातलंय, तर त्यांनी सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छाही दिल्यात. गडचिरोलीतल्या माओवादी हिंसाचारानं ग्रस्त असणाऱ्या ग्रामस्थांसोबत पोलिसांनी दिवाळी साजरी केली. तब्बल 5 किलोमीटर जंगलातून पायी प्रवास करून सिरोंचा तालुक्यामध्ये तमदाला गावाला दिवाळी भेट दिली. या ग्रामस्थांना फराळ, फटाके, नव्या कपड्यांचं वाटप करण्यात आलं. दिवाळीमध्ये झेंडूच्या फुलांना मोठी मागणी आहे. सांगलीत महापुरामुळे झेंडूच्या फुलांची आवक कमी झाली आणि त्यामुळे मार्केटमध्ये झेंडूची फुलं कमी आहेत. आवक कमी आणि मागणी जास्त असल्यानं झेंडूच्या फुलांच्या दरामध्ये मोठी वाढ झाली आहे. फुलांचे दर 80 ते 100 रुपये आहेत. वाशिममध्ये काही शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू तर काहींच्या चेहऱ्यावर अश्रू अशी परिस्थिती पाहायला मिळते आहे. कारण झेंडूच्या फुलाला कवडीमोल भाव मिळतोय, त्यामुळे झेंडू उत्पादक शेतकरी हवालदिल झालाय. तर दुसरीकडे बाजारामध्ये काळ्या ऊसाला चांगला दर मिळतोय. काळ्या ऊसाला 35 ते 40 रुपये दर मिळतोय आणि त्यामुळे ऊस उत्पादक शेतकरी समाधानी आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार दिवाळी साजरी करण्याकरता बारामतीत आले. पवारांना शुभेच्छा देण्यासाठी गोविंद बागेमध्ये कार्यकर्त्यांनी प्रचंड गर्दी केल्याचं पाहायला मिळालं.
वाढतं प्रदूषण आणि पर्यावरणाचा ऱ्हास रोखण्यासाठी माढा शहरातील दत्ताजी शिंदे आणि संदीप शिंदे या पितापुत्रांनी फटाक्यांची विक्री बंद करत चक्क पुस्तकांचं भव्य प्रदर्शन आणि विक्री सुरू केली आहे. प्रदूषणमुक्त आणि विचारयुक्त दिवाळी साजरी करण्यासाठी शिंदे बंधूंनी हा आगळा वेगळा उपक्रम हाती घेतलाय. माढ्यातील मेन रोड चौकामध्ये असलेल्या सह्याद्री उद्योग समूहानं फटाक्याऐवजी यंदा पुस्तकांचा स्टॉल लावलाय. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी निकालानंतर पहिल्यांदा पत्रकार परिषद घेऊन निकालावर भाष्य केलंय. बंडखोरांमुळे पराभव झाल्याचं चंद्रकांत पाटील यांनी सांगितलंय. सर्व बंडखोरांची पक्षातून हकालपट्टी करणार असल्याचं सुद्धा ते म्हणाले. कोल्हापुरात पत्रकार परिषद घेऊन त्यांनी पराभवाचं चिंतन करणार असल्याचं म्हटलंय. शिवसेनेचे खासदार संजय मंडलिक यांनी युती धर्म पाळला नसल्याचा आरोप चंद्रकांत पाटलांनी केलाय. मंडलिक यांच्यावर कारवाई करावी असंही चंद्रकांत पाटील म्हणाले. विरोधकांवरही चंद्रकांत पाटलांनी जोरदार टीका केली. आता विरोधक ईव्हीएमवर बोलणार नसल्याची खोचक टीका त्यांनी केली आहे. उदयनराजे यांचा पराभव जिव्हारी लागल्याचंही ते म्हणाले. उदयनराजे यांचा योग्य सन्मान केला जाणार असल्याचंही पाटील म्हणाले. कोल्हापूरचा भाजपने विकास केला. अनेक नवे प्रकल्प कोल्हापुरात आणले तरीही लोकांनी नाकारल्याची खंत पाटील यांनी बोलून दाखवली आहे. विकास करूनही जनतेनं का नाकारले याचं आत्मचिंतन करणार असल्याचं पाटील यांनी सांगितलं. आमदार रवी राणा आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख यांच्यामध्ये तुफान राडा झालाय. दिवाळीनिमित्त आयोजित कार्यक्रमात दोन्ही नेते कार्यक्रमामध्ये आणि या कार्यक्रमातच कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली आहे. शाब्दिक बाचाबाचीनंतर दोन्ही नेते आणि कार्यकर्ते एकमेकांसोबत भिडल्याचं पाहायला मिळालं. अमरावतीतल्या बडनेराजवळच्या मधुबन वृद्धाश्रमामधला हा सगळा राडा आहे. गेल्या 8 दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसानं अमळनेर तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान केलंय. हातातोंडाशी आलेला घास अवकाळी पावसानं मातीमोल केलाय. ज्वारी, मका, सोयाबीन आणि कापूस पिकाचं 70% नुकसान केलंय. शेतात उभी असलेली ज्वारी काळी पडली आहे तर कापसाच्या बोंडांना कोंब फुटले. तर अमळनेर बाजार समिती आणि व्यापाऱ्यांनी खरेदी केलेल्या सुमारे 400 क्विंटल मक्याचं नुकसान झालंय. उघड्यावर टाकलेल्या या मक्याला कोंब फुटले आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी आणि व्यापाऱ्यांनी नुकसानीचे पंचनामे करण्याची मागणी केली आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये दिवाळीच्या दिवशी जोरदार पाऊस पडल्यानं दिवाळी खरेदीवर त्याचा मोठा परिणाम झालाय. सलग 6व्या दिवशी पडलेल्या या पावसानं शेतीचं अतोनात नुकसान झालंय. परतीच्या पावसानं कहर केल्यानं जिल्ह्यातील रिसोड, मालेगाव तालुक्यातील 80% कापूस भिजून फस्त झालेला आहे आणि सोयाबीन सडतंय. सलगच्या पावसामुळे झाकून ठेवलेल्या गंजीला बुरशी लागल्यानं सोयाबीनचे दर्जा सुद्धा खालावलेला आहे. सोयाबीन पूर्णपणे काळवंडलंय. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यामध्ये दुष्काळी पट्ट्यात पडलेल्या परतीच्या पावसामुळे परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला. 100 वर्षांपूर्वीचा ब्रिटिशकालीन राजेवाडी तलाव 10 वर्षांनंतर दमदार झालेल्या परतीच्या पावसानं पूर्ण क्षमतेनं भरलाय. माणगंगा नदीवर असणारं आंधळी धरण पूर्ण भरल्यानंतर पुढे आलेलं पाणी राजेवाडी तलावामध्ये येतं. तलावाच्या सांडीवरून पाणी वाहू लागल्यामुळे दुष्काळी पट्ट्यातील शेतकरी सुखावलाय.
राज्यामध्ये अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर परतीचा पाऊस सुरू आहे, त्यामुळे नदी नाल्यांना पूर आलेला आहे. भुसावळ तालुक्यातल्या वाघूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पाण्याची वाढ झाल्यानं वाघूर धरणाचे 14 दरवाजे उघडण्यात आले. प्रतिसेकंद 27,000 क्युसेक इतक्या वेगानं पाणी तापी नदीमध्ये सोडण्यात येत आहे. प्रशासन परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहे. अकोल्यामध्ये अकोट भागामध्ये दिवाळीच्या दिवशी रोहित मोरे वयवर्ष 21 या युवकाची धारदार शस्त्रानं हत्या करण्यात आली. या प्रकरणी आरोपी विकी तेलगोटे याला अकोट पोलिसांनी ताब्यात घेतलं. या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली आहे.